दिवसाची सुरुवात करूया श्री स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने. नमस्कार sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इच्छापूर्तीसाठी महाशिवरात्रीच्या दिवशी कोणता उपाय करायचा आहे हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ही संपूर्ण माहिती पाहण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि स्वामींची मनापासून सेवा करत असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. आपल्या मनामध्ये खूप दिवसापासून इच्छा असेल आणि ती इच्छा पूर्ण व्हावी असे जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी हा प्रभावी उपाय नक्की करून पहा. तर यासाठी महाशिवरात्रीला आपल्या घरामध्ये शिवलिंगाची प्रतिष्ठापना आपल्याला करायची आहे. त्यानंतर स्थापना केल्यानंतर दर तासाला त्याची पूजा करायची आहे. यामुळे जीवनात सुख आणि समृद्धी येते. महाशिवरात्रीला संध्याकाळी भगवान शंकराला शनीची पाने आणि रुद्राक्ष अर्पण करावे. त्यानंतर महादेवाकडे आर्थिक समस्या दूर करण्यासाठी प्रार्थना करावी. महाशिवरात्रीला रात्री शिवमंदिरात अकरा दिवे लावावेत आणि मनातल्या मनात ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. यामुळे नोकरी किंवा व्यवसायात प्रगतीचे मार्ग तयार होतात. लग्नात येणारे अडथळे दूर करण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाची पूजा करावी आणि रुद्राभिषेक करावा. यामुळे विवाहातील अडथळे दूर होतात. त्याचप्रमाणे महाशिवरात्रीला मुलींनी पार्वती मातेला मेहंदी अर्पण करावी. असे केल्याने विवाहातील अडथळे दूर होऊन आवडता वर मिळण्यास मदत होते. तर महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून इच्छापूर्तीसाठी तुम्ही हे उपाय नक्की करून पहा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.